नमस्कार तुम्हा सर्वांना. आज आम्ही महालक्ष्मी मंदिर पुणे येथे आलो आहोत. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे पाडवा. पाडव्याच्या दिवशी हे सुंदर असं सजवलेलं असते मंदिर. हे बघा, फुलांनी माळांनी वेल किती सुंदर असं लावलेलं आहे. तुम्हाला बघता येईल किती सुंदर. आणि आज थोडी जास्त गर्दी होती, पाडवाचा दिवस असल्या कारणाने. हे मेन पाडव्यालाच असतं. हे बघाल किती छान असं सजवलेलं आहे. हे बघा, हा देणगी कक्ष आहे. जर तुम्हाला देणगी द्यायची असेल, हे बघा, हा देणगी कक्ष आहे. मूर्ती पण आहे गणपतीची. इथे चार्ट पण लावला आहे. कोणाला अभिषेक करायचा असेल, पूजा करायची असेल, दक्षिणा वगैरे कोणी जास्त देते ते. हे बघा, ही चिमणी, हे संतांची मूर्ती. हे बघा, ज्ञानेश्वर मुक्ताई. तर चला आपण आज त्या दर्शन घेऊया. हे बघाल, तुम्हाला मूर्ती बघता येईल किती सुंदर आहे. हा बघा, हा प्रसाद कक्ष आहे. जे 56 प्रकारे भोग जे आज चढवलेले असतात ते आपल्याला प्रसाद देतात. हे बघा, हे बघा, हे संतांची सर्व मूर्ती आहे. हा प्रसाद आहे. प्रसाद म्हणजे तुम्हाला जे 56 प्रकारचे जे प्रसादमध्ये डाळी येतात त्या सगळं मिक्स करतात आणि त्याचा खिचडा बनवतो. खिचडा म्हणजे स्पेशली साऊथमध्ये जास्त असतो. हे बघाल, तुम्हाला बघता येईल. समोरून फोटो व्हिडिओज अलाउ नव्हते, त्यामुळे मी दुरूनच घेतलं. इथनं मुखदर्शन तुम्ही करू शकता. हे बघा, इथे बोर्ड पण लावलंय मुखदर्शन. जर तुम्हाला वरून घ्यायचं असेल पण तुम्हाला फोटो व्हिडिओज नाही काढता येईल, तुम्हाला असंच दुरून करता येईल. हे बघा, इथे प्रसाद कक्ष आहे. लाईन लावावं लागेल, पण लाईन 5-10 मिनिटं असतो. हे बघा, तुम्हाला बसून पण तिथे प्रसाद खाता येतो. सगळी सोय आहे मंदिरामध्ये आतमध्ये. प्रसाद पण खूप छान असतो. खिचडा पण खायला मिळेल तुम्हाला. हे बघाल. चला तर आता आपण वरती जाऊया. दर्शन दुरून घेता येईल आपल्याला, फोटो वगैरे व्हिडिओज पण काढता येईल. हे बघा, जी मगा तुम्हाला दाखवी मूर्ती किती सुंदर, खूप छान अशी सजवलेली मूर्ती आहे. साडी पण खूप छान असते. आणि हे बघायला तुम्ही 56 भोग बघू शकता. हा सकाळी 5-5:30 चढवलेला असतो. हे बघाल, आम्ही दुपारला गेलो होतो त्या कारणाने ते पूर्ण झाडझूड करत होते. तिथे पण छान फुलांनी रांगोळी काढलेली असते. ते आता झाडत आहे सगळं. हे बघा, चांदीच्या भांड्यांमध्ये किती छान असे बघू शकता प्रसाद चढवलेला आहे. हे बघा, ते आता ते रांगोळी काढत आहे दुपारची वेळ असल्या कारणाने. हे बघा, त्यामध्ये स्वीट्स पण येते, फळं पण येतात. हे बघाल, गर्दी थोडी आज जास्त होती, पण तुम्ही आजच व्हिजिट करू शकता पाडव्याच्या दिवशीच. एरवी असं नाही मिळेल तुम्हाला. तुम्हाला मी मूर्ती पण दाखवायला आता.
हे बघा किती सुंदर लक्ष्मीची मूर्ती आहे. हे बघाल, त्यांनी साडी पण खूप सुंदर अशा नेसल्या होत्या. हे बघा वरती पण लिहिलं आहे लक्ष्मीनारायणचं. आणि तिथे तीन मूर्त्या असतात आणि एक शेवटची काली मातेची मूर्ती पण बघा किती सुंदर सजवलेली आहेत. तुम्ही बघता येईल तुम्हाला. खाली जे तुम्हाला दाखवलं होतं पूर्ण पहा संतांचे फोटो मूर्ती आहेत. हे बघा मुक्ताई वगैरे. आणि हा प्रसाद कक्ष आहे. प्रसाद पण खूप छान वाटतो, तुम्ही एकदा इथे येऊन व्हिजिट करा. चला तर आपण आता बाहेर जाऊया. मी तुम्हाला बाहेरून पण दाखवते की यांनी गेट किती सुंदर असं सजवलेलं आहे. तुम्ही इथे मेन सिटीमध्ये येते तर तुम्ही सिटी बसनी ऑटोनी पण इथे येऊ शकता. हे बघा आणि गेट किती छान सजवलं आहे. पाडव्याच्या दिवशी स्पेशल असतो. हे बघाल फ्रंट आहे हा, तुम्हाला बघता येईल. हे बघाल किती सुंदर असं सजवलेलं आहे आणि सगळी सोय आहे. जसं तुम्हाला फुलं चढवायचं असेल, ओटी भरायची असेल, कमळाचं फूल, गुलाबाचं, हे बघा सगळं बाहेरच मिळतं. चपलांचं स्टँड पण तिथेच असतं, तुम्हाला काहीच म्हणजे असं त्रास होणार नाही. हे बघा ओटीचं सामान पण आहे, साईडला चपलांचं स्टँड पण असतं, फुलांचं पण असतं. सर्व प्रकारची सोय आहे, खाण्यापिण्याची पण आहे. हे बघाल आज थोडी गर्दी जास्त होती पाडवा असल्या कारणाने. चला तर आपण आता पुढे जाऊया सारसबाग बघायला. सारसबाग काहींना माहिती असेल, काहींना नसेल माहिती. काही पिक्चरांची शूटिंग पण झाली आहे, मराठी पिक्चरांची स्पेशली जास्त होते. तुम्ही पुणे मुंबई पुणे बघितलाच असेल, स्वप्नील जोशी आणि मुक्ता बर्वेचा. त्या पिक्चरची शूटिंग तर पुण्यामध्येच झाली आहे आणि त्या पिक्चरमध्ये सारसबाग तुम्हाला दिसला असेल, तर तोच बघायला आता आपण पुढे जाऊया. वॉकिंग डिस्टन्सच आहे मंदिर, महालक्ष्मी मंदिरच्या एक्झॅक्ट समोरच आहे ते मंदिर. हे बघा तुम्हाला आता मी सावित्रीबाई फुलेच हे बघा, इथे खाण्यापिण्याची पण आहे, इथे पण नारळ पाणी, कोणाला काही खायचं असेल प्यायचं असेल तर सर्व मिळतं. आता आपण सारसबाग बघायला जाऊ शकतो, तर चला बघूया. तुम्हाला आणखी माहिती इन्फॉर्मेशन हवी असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण सारसबाग बघूया. हे बघा तुम्ही बघू शकता सिद्धिविनायक मंदिर, पुणे महानगरपालिका, सारसबाग. चला तर बाय बाय.